नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
कोणतंही कार्य करत असताना स्वार्थ भावना न ठेवता निस्वार्थी भावनेनं केलेलं काम म्हणजे देवाची आराधना असते असं म्हणत सतत समाजाच्या जनसंपर्कात राहत, मग ते आरोग्यविषयक असो किंवा एखादा इतर कोणत्या अडचणीच्या कामात मदत असो, हीच आपली पूजा मानणारे चंदगड शहरातील एक वेगळं व्यक्तिमत्व म्हणजे सुनिल काणेकर होय. राजकारणापासून ते समाजकार्यातील प्रत्येक क्षेत्रात काणेकर यांनी एक आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. हे सर्व करत असताना त्यांनी कधीच आपली जाहिरातबाजी केली नाही. कोरोना काळात त्यांनी केलेल्या कार्याची आठवण आज देखील सर्वांना ताजी वाटते. सध्या ते बऱ्याच मोठमोठे आजार झालेल्या रुग्णांच्या सेवेत कार्यरत असून त्यांना उपचाराबरोबरच धीर देण्याचं काम देखील करतात. या आरोग्यविषयी काम करत असताना यादगुड येथील आयुर्वेदिक डॉक्टर चंद्रकांत देसाई यांचे त्यांना मोलाचं मार्गदर्शन लाभतं. आपल्याला कितीही अडचणी असल्या तरी आपला रोजचा दिनक्रम त्यांनी कधी चुकवला नाही. त्यामुळे त्यांना भेटल्यानंतर सर्वसामान्य व्यक्ती देखील भारावून जाते. गेल्या दोन वर्षापासून चंदगड तालुक्यातील पत्रकारांना तसेच त्यांच्या कुटुंबाला भेट देत काणेकर आरोग्यविषयक सल्ला तसेच आयुर्वेदाविषयी माहिती देत असतात. यादगुडचे डॉक्टर चंद्रकांत देसाई यांच्या माध्यमातून ते पत्रकारांचे रक्तमोक्षण करत त्यांना बऱ्याच आजारापासून दूर ठेवण्यासाठी सतत प्रयत्नशील आहेत. चंदगड तालुक्यातील पत्रकारांची व डॉक्टर चंद्रकांत देसाई यांची सुनिल काणेकर यांनी भेट घडवून दिली आहे. तेव्हा डॉक्टर देसाई यांनी आयुर्वेदाविषयी माहिती दिली.
चा रक्ताचे विकार म्हणजे रोग आयुर्वेदानं दिलेले आहेत स्वतंत्र रक्ताचे विकार आणि तसं पित्ताचे विकार, ह्या दोनसाठी रक्तमोक्षण करायचे असतं. विषय भयंकर मोठा आहे.
ते सांग- ते सांगा तुम्हाला.
आयुर्वेद म्हणतो की शरद ऋतूमध्ये म्हणजे निसर्गतः दिवसामध्ये जसं दहा ते दोन पित्ताचा काल, तसा वर्षामध्ये शरद ऋतू म्हणजे हा त्याचा सुरुवात पुढच्या ऋतूचा सुरुवातीचा भाग, ह्या काळामध्ये शरीर निसर्गतः पित्ताची वृद्धी असते आणि ते पित्त वाढलेलं पित्त काढून टाकायला ह्याच वेळेला उरलेल्या वेळी चालतं. हे किती खरं असलं तरी सुद्धा यावेळी ज्यांचं रक्त काढलं जात आहे त्यांचे जेवढे रोग बरे होतात तेवढे इतर वेळी होत नाहीत. म्हणजे होत नाही तसं काही नाही, परंतु होतात, पण तरीसुद्धा आत्ता काढलं तर ते जास्त बरे होतात असा आमचा व्यवहारातला अनुभव किंवा प्रॅक्टिकल अनुभव म्हणा.